काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, स्थानिक लोकनेते मानले जाणारे आणि काँग्रेसकडून जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद भूषवलेले बाळासाहेब मांगुळकर हे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश करणार का, असे प्रश्न राजकीय वर्तुळात दिसत आहेत. विशेष म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब मांगुळकर हे भाजप उमेदवार मदन येरावार यांच्याकडून अवघ्या 1200 मतांनी पराभूत झाले होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत त्यांचेच नाव काँग्रेसकडून उमेदवारीसाठी आघाडीवर असल्याची चर्चा जनमानसात आहे. यात राजकीय सत्यता ही आहे, पण गेल्या काही महिन्यामध्ये विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासमोर अनेक नावांचे पर्यायही गेले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसमध्ये तिकीट आणि उमेदवारी मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात कुरघोडी सुरू आहे. सोबतच काँग्रेसमध्ये राजकीय हेवेदावे, विशिष्ट लॉबीकडून पक्षाच्या तिकिटाची मागणी, आपापल्या समाजाच्या वोट बँकेचे समीकरण पुढे करून गटातटाचे राजकारण सुद्धा सुरू आहे. विशेष म्हणजे शिवसेना उद्धव गटाकडून यवतमाळ विधानसभेची जागा सुटावी यासाठी वरिष्ठ स्तरावर प्रयत्न केले जात आहेत. खरं तर काँग्रेस जिल्हा अध्यक्षांनी जिल्ह्यातील सातही विधानसभा जागांवर काँग्रेसची दावेदारी ठोकली आहे. पण सर्व जागा काँग्रेससाठी सुटणार नाही हे सर्व विदित आहे. पण पॉलिटिकल बार्गेनिंग पाहता प्रदेश स्तरावर वजनदार होते म्हणून माणिकराव ठाकरे हे आपले पुत्र राहुल ठाकरे यांच्यासाठी दारव्हा विधानसभेची जागा काँग्रेसकडून पक्की व्हावी यासाठी आग्रही आहेत. यातूनच मग दारव्हा जागा काँग्रेसला आणि यवतमाळ विधानसभेची जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला असा नवं समीकरण राजकीय स्तरावर बनत आहे. यामुळेच जर उद्धव ठाकरे शिवसेना गटाला यवतमाळची जागा सुटत असेल तर सक्षम उमेदवार म्हणून बाळासाहेब मांगुळकर यांचे नावही समोर येऊ शकते. विशेष म्हणजे मागील विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे पदाधिकारी संतोष ढवळे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढली होती. त्यात त्यांना ही मोठा जनाधार मिळाला, पण जिंकण्याच्या रेसमध्ये असताना काही प्रमाणात त्याचा फटका काँग्रेस उमेदवाराच्या रूपाने बाळासाहेब मांगुळकर यांना बसला होता. पण आता हे चित्र बदलले आहे. उद्धव ठाकरे शिवसेना गट यवतमाळ विधानसभा लढण्यासाठी आपल्या संघटनेच्या जोरावर तयार आहे. दुसरीकडे शिवसेनेत उमेदवारीसाठी अनेक पर्याय आहे. मात्र बाळासाहेब मांगुळकर यांचे नाव जर शिवसेना उबाठाचे उमेदवार म्हणून समोर येत असेल तर शिवसेनेचे पदाधिकारीही यावर चर्चा करू शकतात. कारण महायुती व भाजप उमेदवाराला कडी टक्कर देणारा उमेदवार, उबाठाला मिळणारी जनतेची सहानुभूती आणि सोबतीला एकनिष्ठ शिवसैनिकांचे फौज असे मिळून उबाठा यावेळी यवतमाळ विधानसभेचा बालेकिल्ला काबीज करू शकते, असे संकेत शिवसेना व बाळासाहेब मांगुळकर यांच्या राजकीय गोतावळ्यात दिसत आहेत. विशेष म्हणजे बुधवार 21 ऑगस्ट रोजी यवतमाळ शहरात जिल्हा शिवसेना युबीटीकडून बदलापूर येथील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन पुकारण्यात आले होते. हे महाविकास आघाडीचे आंदोलन नव्हते, मात्र बाळासाहेब मांगुळकरही शिवसेनेचे नेते व पदाधिकाऱ्यांसोबत या आंदोलनात सामील झाले. यापूर्वी महाविकास आघाडीने पुकारलेल्या आंदोलन आणि उपक्रमातच बाळासाहेब मांगुळकर हजर राहायचे. मात्र ही वेळ दिसली ज्यात शिवसेनेने आंदोलन पुकारलं आणि यात ते सामील झालेत, नारेबाजीही केली. काही वेळ शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत त्यांनी चर्चा केली आणि निघून गेले. मात्र शिवसेना यवतमाळ विधानसभा निवडणुकीसाठी नवीन राजकीय समीकरण तर तयार करीत नाही ना, असे संकेत राजकीय स्तरावर मिळत आहेत.